Maharashtra Live.in इथे बातमी फक्त दाखवली जात नाही, ती लढली जाते. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनला टच करा.
नमस्कार, Maharashtra Live.in मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. 12वीच्या परीक्षा राज्यभर सुरू असतानाच छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील कन्नड तालुक्यात जैतापूर या केंद्रावर सामूहिक कॉपी प्रकरण उघडकीस आलं. विशेष म्हणजे कॉपी मुक्त परीक्षा हे अभियान राबवले जात असताना त्या केंद्रावर CCTV कॅमेरे लावले होते. त्यामध्ये हे सगळा प्रकार कैद झाला आणि त्यानंतर प्रशासन खडाडून जागा झाला. जिल्हाधिकारी, जिल्हा प्रशासन आणि शिक्षणाधिकाऱ्यांनी केंद्रावर जात संबंधित केंद्रातील शिक्षक व केंद्रावर कारवाई केली व कन्नड तालुक्यातील या प्रकरणावर संबंधित पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल केले. मध्ये 10 फेब्रुवारी रोजी मास कॉपी म्हणजेच मोठ्या प्रमाणावर कॉपी केल्याचा प्रकार समोर आला होता. विशेष म्हणजे या केंद्रावर, कन्नड येथील जैतापूर या केंद्रावर CCTV कॅमेरे लावलेले असताना सुद्धा विद्यार्थी मोठ्या प्रमाणावर कॉपी करत होते. त्यामध्ये काही शिक्षकांचाही सहभाग असल्याचं पाहायला मिळत होतं. याविषयी माहिती मिळाल्यानंतर संबंधित विभागातील शिक्षण विभागाने आणि जिल्हा प्रशासनाने त्या ठिकाणी जात कारवाई केली. रात्री उशिरापर्यंत त्या ठिकाणी असलेल्या सर्व CCTV कॅमेरेतली फुटेज गोळा करून संबंधित पोलीस ठाण्यामध्ये गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. तसेच
दिनांक 10 फेब्रुवारीपासून संपूर्ण राज्यामध्ये 12वीच्या परीक्षा सुरू झाल्या आहेत. तसेच छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्येही 12वीच्या परीक्षा सुरू झाल्या असून काल 10 फेब्रुवारी रोजी इंग्रजी विषयाचा पेपर होता. संपूर्ण जिल्ह्यामध्ये कॉपीमुक्त अभियानाची अंमलबजावणी करण्यात यावी यासाठी अत्यंत कडक सूचना दिलेल्या होत्या आणि काल शिक्षणाधिकारी माध्यमिक यांच्या पथकाने राष्ट्रीय माध्यमिक विद्यालय जैतापूर या ठिकाणी भेट दिली असता त्या ठिकाणी कॉपीचा प्रकार आहे हे दिसून आले. विद्यार्थ्यांच्या हातामध्ये उत्तरे लिहिलेल्या झेरॉक्स प्रती देण्यात आल्याचे दिसून आले आणि त्यानंतर पथकाने सखोल चौकशी केली असता काही झेरॉक्सच्या प्रती त्या ठिकाणी आढळून आल्या. नंतर आम्ही CCTV footage check केले असता CCTV फुटेजमध्ये संपूर्ण घटना जी घडलेली होती ती कैद झाली होती आणि प्रत्येक दालनामध्ये विद्यार्थी हे ते झेरॉक्स कॉपीवरील उत्तरे पाहून लिहिण्यासाठी त्यांच्या जागा सोडून दुसऱ्या बेंचेसवर येऊन बसलेले होते आणि 11 वाजल्यापासून 1 वाजेपर्यंत हा प्रकार त्या ठिकाणी चालू होता. पथकाने 1:30 वाजता भेट दिली असता अनेक विद्यार्थी हे अशा पद्धतीने आणि शिक्षक सुद्धा अनियमितता करत आहेत हे पथकाला दिसून आलं आणि त्यामुळे मग माननीय अध्यक्ष महाराष्ट्र राज्य बेडसे साहेब, माननीय जिल्हाधिकारी दिलीपजी स्वामी दक्षता समितीचे अध्यक्ष आहेत, तसेच माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी अंकितजी, माननीय साबळे अनिल साबळे सर विभागीय अध्यक्ष छत्रपती संभाजीनगर बोर्ड, या सर्वांच्या आदेशानुसार शिक्षण विभाग माध्यमिक आणि प्राथमिकने या सर्व शिक्षकांवरती बैठे पथक आहे, पर्यवेक्षक आहेत, केंद्र संचालक आहे, या सगळ्यांवरती फौजदारी कारवाई केली आहे. देवगाव रंगारी पोलीस स्टेशन तालुका कन्नड या ठिकाणी या सर्व व्यक्तींवरती FIR दाखल करण्यात आला आहे. ही प्रक्रिया रात्री 2 वाजेपर्यंत सुरू होती. तसेच या सर्व शिक्षकांनी वर्तणुकीचा सुद्धा नियमभंग केला आहे, त्यामुळे या सर्व शिक्षकांनाही निलंबित करण्यासाठीचा प्रस्ताव सादर करण्यात आला आहे. जे जिल्हा परिषदेचे कर्मचारी आहेत त्या शिक्षकांना निलंबित करण्यासाठी माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे संचिका प्रस्तावित केली असून खाजगी शाळांचे जे शिक्षक आहेत त्यांचा नियुक्ती प्राधिकारी हे संस्था असल्यामुळे संस्थेला या सर्व कर्मचाऱ्यांना निलंबित करण्याचे प्रस्ताव सुद्धा आपण पाठवले आहेत. तसेच या केंद्रावरती 327 विद्यार्थी इंग्रजीच्या परीक्षेला उपस्थित होते. या सर्व विद्यार्थ्यांच्या उत्तरपत्रिका आपण वेगळ्याने विभागीय मंडळाला आपण पाठवल्या आहेत की मास कॉपीचा हा प्रकार आहे का हे तपासून त्या विद्यार्थ्यांचा निकाल लावण्याविषयक कार्यवाही करण्यात यावी. सर्व अहवाल हे अंतिम करून माननीय विभागीय मंडळ तसेच माननीय राज्य मंडळ यांना सादर करण्यात आलेले आहेत आणि शिक्षकांवरतीही कारवाईचे प्रस्ताव दाखल करण्यात आलेले आहेत.